साड्या पडलेल्या आहेत, त्यांनी तिथे येऊन पहा. एक नंबर साडी आहे, जे माझी आई माझ्या घरी साडी घालते ती साड्या, ती क्वालिटीची साडी मी आई बहिणींना दिलेली आहे. आणि त्याच्यावर जे राजकारण करणारे लोक आहे त्यांना जर साड्या पाहायच्या असेल, तुमच्या घरी साड्या पाठवायच्या असेल तर मी खुशाल 1000 साड्या त्यांच्या घरी पाठवतो, त्यांनी त्यांच्या घरी बसून तपासून घ्या. पण असं फुकटछाप राजकारण करून, खोटं राजकारण करून कुठेतरी बदनामी करणं एका महिलेची, एका चांगल्या कामाला डाग लावणं हे विरोधकांनी बंद केलं पाहिजे.
प्रत्येकाला वाटतं, कोणी साड्या वाटतं, कोणी पार्ट्या देतंय, कोणी अधिक काय वाटतंय, कोणी तुमच्या टीव्हीवर काहीतरी वेगवेगळे प्रकार चालू असतंय. तो प्रत्येकाचा फंडा आहे. लोकांनी समजून घ्यावं का आपण कोणाला मत मारावं हे लोकांनी समजलं पाहिजे. आता मार्केटमध्ये साडी 40 रुपयाची भेटतं, 30 रुपयाची भेटते, 20 रुपयाच्या भेटतात. एक बाई आली होती ती ऑटो घेत आमच्याकडे, तिनं 150 रुपये खर्च केले आणि 50 रुपये साडी घेऊन गेली. लोकांना त्याच्यात समाधान वाटतं.